खेडेकर यांना उमेदवारी मिळालेली आहे. नरुभाऊ खेडेकर हे चळवळीतलं नेतृत्व, एक साधारण परिस्थितीतून कुठलीही पार्श्वभूमी राजकीय नसताना ते राजकारणामध्ये आले. समाजकारणाच्या माध्यमातून सातत्याने वेगवेगळ्या आंदोलनाची भूमिका त्यांनी घेतली आणि एक नेतृत्व म्हणून ते समोर आले. आज नरुभाऊ कुठल्या पदावर असोत नसोत, ते सातत्याने लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत राहतात आणि म्हणूनच आज एवढी मोठी लोकसभेची उमेदवारी त्यांच्यापर्यंत चालत आलेली आहे. मी आताच बघितलं की मागच्या काही दिवसांमधल्या ज्या घडामोडी या देशामध्ये घडल्या, या जगाच्या लोकांनी त्याची दखल घ्यावी अशा पद्धतीच्या त्या घटना होत्या. भारताची राजधानी असलेलं दिल्ली आणि त्या दिल्लीचे मुख्यमंत्री, जनतेने ज्यांना प्रचंड बहुमताने मुख्यमंत्री केलं, 70 पैकी 67 आमदार त्यांचे निवडून दिले आणि ते मुख्यमंत्री झाले, अशा मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकण्यात आले. त्याच्यावर कुठलेही आरोप सिद्ध झालेले नाहीत. असं असताना जगाच्या इतिहासामध्ये कुठल्याही लोकशाही असलेल्या देशामध्ये घडली नसेल अशी घटना या देशामध्ये घडली आहे. काँग्रेसचे सगळे अकाउंट सील करण्यात आले, त्या अकाउंटमधले सगळे रक्कम ट्रान्सफर करण्यात आली आणि 1800 कोटी रुपयाचा दंड लावण्यात आला आहे. याचा अर्थच आज काँग्रेसने ही निवडणूक लढवत असताना ही निवडणूकच लढवू नये असं पद्धतीचं नियोजन आहे. मग विरोधी पक्ष जर शिल्लक नसला तर काय निवडणुका होणार आहे? आणि त्या दृष्टिकोनातून कदाचित ही शेवटची निवडणूक पण असू शकते. सगळे सैनिक इथं बसलेले आहेत. मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे सगळे तुम्ही सैनिक आहात. आज महाराष्ट्रातल्या जनतेला या महाराष्ट्रामध्ये पुढचा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना बघायचंय आणि त्यामुळं तुमच्यातला शिवसैनिक जो आहे तो कायम ठेवा, तो जागृत ठेवा. काँग्रेस राष्ट्रवादीवाले सोबत आहे म्हणून तुम्ही शांत बसू नका. ते सहसा तर तुमचं जे रक्त आहे ते कायम ठेवा. मी तुम्हाला सांगतो, पुढचे खासदार नरुभाऊ खेडेकर होणार आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त खासदार निवडून येणार आहेत, मोठ्या संख्येने खासदार निवडून येणार आहेत. तर या तिघांना मिळून एकत्रितरित्या काम करावं लागणार आहे. कुठे काही बातम्या येत असतील त्यांनी कुठेही विचलित होण्याची गरज नाही, आवश्यकता नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. आदरणीय मुकुल वासनिक साहेबांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा जिल्ह्यातली जी काँग्रेस आहे ती ताकदीनं महाविकास आघाडीनं जो उमेदवार दिला आदरणीय नरुभाऊ, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका काँग्रेस घेईल. आणि काँग्रेस त्यांना निवडून आणण्यामध्ये मोलाची आणि महत्वाची भूमिका निश्चितपणे स्वीकारेल, हे मी आज इथं सांगतो, थांबतो. धन्यवाद.